मोदक उकडीचे असो की तळणीचे असो, सर्वांनाच खूप आवडतात. तर आज मी तळणीचे मोदक केलेले आहेत. छान असे गुळातले आहेत हे मोदक आणि खूप सुंदर रेसिपी दाखवलेली आहे, तीही अचूक प्रमाणासह. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असे का नाही मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही कडचं आवरण जर बघितलं तर छान असे मस्त क्रिस्पी आणि खुसखुशीत असे मोदक झालेले आहेत. तर अचूक प्रमाणासह योग्य टिप्ससह मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. चला मग थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक वाटी इतकं मी मैदा घेतलेला आहे. आता मैदा नेहमी चाळून घ्यायचा, कारण तो थोडा हलका झाला पाहिजे. तर अशा प्रकारे मी मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर चार चमचे इतकं साजूक तूप घेतलेलं आहे मी. तुम्ही तेलाचा वापर केलात तरी चालेल. इथं मस्त तुपाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. सर्वात अगोदर आपण चमच्याच्या साहाय्याने हे मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, कारण कडकडीत मोहन घातल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. त्यामुळे अगोदर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करा आणि नंतर हाताच्या साहाय्याने छान हे मोहन आणि पीठ एकत्र करून घ्या. आणि असं केल्यानंतर एक मूठ दाबून बघायची. जर तुमच्या पिठाचा असा छान गोळा झाला तर तुम्ही समजून जायचं का आपल्या पिठामध्ये परफेक्ट असं मोहन पडलेलं आहे. आता त्यानंतर थंड पाण्याने थोडं थोडं पाणी घेऊन छान असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त सैलसर मळायचा नाही आणि जास्त घट्टसरही मळायचा नाही. तर अशा प्रकारे आपण छान हा मैद्याचा गोळा आता मळून घेत आहोत. तर मळताना छान रगडून रगडून मळा, जेणेकरून छान असे मोदक खुसखुशीत होतील. आता हा गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे आणि बाकीचं आता आपली तयारी होईपर्यंत हा गोळा भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एका नारळाचा खीस घेतलेला आहे, एक वाटी. त्यानंतर अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे. आता सर्वात अगोदर आपण पातेल्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि हा नारळाचा किस जो आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये वेलची, जायफळ आणि बडीशेपची पूड घातली तरी चालेल. तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडे नव्हतं अवेलेबल त्यामुळे मी घातलेलं नाही आहे, तर प्लीज तुम तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर आता खोबरं भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धी वाटी इतका गूळ खिसून घातलेला आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिट खोबरं आणि गूळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो जेवढा छान परतला जाईल ना तेवढं आपलं सारण अतिशय छान होतं. आता त्यामध्येच बघा मी थोडीशी खसखस घातलेली आहे. खसखस एक चमचाभर घालायची आहे. खसखसमुळे ना मोदकाला खूप छान स्वाद येतो आणि खाताना जी खसखस दाताखाली येते ना त्याची चव तर खूपच छान अशी मस्तच लागते.
आता हे आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्ही आता गुळाच्या ऐवजी जर साखर वापरणार असाल तर खोबरं भाजून घ्यायचं नाही, ओलं खोबरं तसंच खिसून घ्यायचं, त्यामध्ये साखर ॲड करायची आणि थोडीशी खसखस भाजून टाकायची आणि बाकी तुम्हाला वेलची पूड वगैरे काय घालायचे ते घालू शकता. इथे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. आपलं सारण देखील भाजून झालं आहे. आता सारण थंड झाल्यानंतर आपण जेवढा पुरीला गोळा घेतो की नाही त्याच्यापेक्षा थोडासा लहान गोळा घ्यायचा, व्यवस्थित छान हातावर असा मळून घ्यायचा. त्यानंतर त्याला कोरडं पीठ लावायचं आणि एक छोटीशी आपण पुरी लाटून घेणार आहोत. आता जाडसर लाटायची का पातळ, तर अशी मीडियमसर लाटून घ्यायची, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. अशी लाटून घेतल्यानंतर आता त्यामध्ये एक चमचाभर आपण सारण टाकलेलं आहे. आता सारण टाकल्यानंतर पाकळ्या पाडून घेऊया. छान मोदकाच्या पाकळ्या पाडण्यासाठी बघा असं अगदी साधी सोपी पद्धत आहे, नक्कीच तुम्हाला येईल. तर खूप सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे मी. तर खूप सुंदर होतात बरं का हे मोदक. आणि अशा प्रकारे छान असं त्याचं तोंड जे आहे ते प्रेस करून बंद करून घ्यायचं आहे, कारण थोडं जरी कुठे असं उघडं राहिलं, व्यवस्थित प्रेस झालं नाही तर आपला मोदक तळताना त्याच्यातलं सगळं सारण बाहेर येऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारे छान प्रेस करून व्यवस्थित म मोदक बंद करून घ्यायचा. आता मी दुसऱ्या त्याच पद्धतीने अजून एक मोदक करून दाखवते तुम्हाला. तर छान अशी आपण छोटी पोळी लाटली आहे, चमच्याभर सारण घातलेलं आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा बघा मी त्याच्या पाकळ्या करून दाखवते. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने ह्या पाकळ्या पडतात. आणि जर तुम्हाला येतच नसेल तर एखादा विकतचा साचा जरी आणला तरी चालेल. साच्यामध्ये देखील खूप सुंदर मोदक होतात. तर तुम्ही साच्याचा वापर करून सुद्धा मोदक करू शकता, परंतु जे हाताने करतात ना त्याची चव काही वेगळीच असते आणि खायला देखील ते खूप छान वाटतात. तर अशा प्रकारे ते व्यवस्थित प्रेस करून मस्त असं तोंड बंद करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकाल आपला दुसरा मोदक देखील तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे मोदक करून घेणार आहोत. आता बघू शकाल तुम्ही आपण थोडेसे मोदक करून घेतलेले आहेत. तेल देखील आपलं छान तापलेलं आहे. आता एक एक मोदक सोडून आपण व्यवस्थित मोदक तळून घेणार आहोत. तर थोड्या थोड्या बॅचमध्ये हे मोदक तळून घ्या, एकदम टाकू नका, नाहीतर व्यवस्थित ते तळले जात नाही. तर अशा प्रकारे आता मी चार मोदक टाकलेले आहेत आणि चार मोदक मी व्यवस्थित तळून घेणार आहे. जेव्हा आपण मोदक तळत असतो ना तेव्हा गॅस नेहमी स्लो ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही, कारण मोठा गॅस केला तर पटकन लालसर होतात मोदक आणि आतून कच्चंच पीठ राहतं. तर त्यासाठी अशा प्रकारे मीडियम किंवा स्लो गॅसवर हे मोदक तळून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा मोदक आपण काढत असतो ना कढईतनं, तर तेव्हा मीडियम फ्लेमवर किंवा शक्यतो मोठ्या गॅ मोठा गॅस करून मोदक काढून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, मोदकमधलं सगळं तेल नितळून छान असे मोदक कमी तेलातले होतात.
तर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोदकचं जेव्हा आपण प्रमाण घेतो ना, तर एक वाटी खोबऱ्याच्या किसला एक वाटी मैदा घ्यायचा आणि अर्धी वाटी गूळ घ्यायचं. बाकी तुम्ही वेलची पूड वगैरे आवडीनुसार टाकू शकता. हे खूप परफेक्ट प्रमाण आहे, अगदी परफेक्ट प्रमाणात मोदक तयार होतात. आता आपण हे दुसऱ्या बॅचमध्ये जे मोदक टाकले ते व्यवस्थित तळून घेऊयात आणि अशा प्रकारे खूप सुंदर आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम मी तुम्हाला मोदक करून दाखवलेले आहेत. तर खरंच रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.